गेली दहा वर्ष महायुतीत असूनही भाजपकडून मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीमुळे नाराज असलेले महादेव जानकर यांची मनधरणी करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चोवीस मार्च रोजी यश आलं. नाराज जानकरांना महाविकास आघाडीत ओढून म्हाडाची उमेदवारी द्यायची आणि त्या बदल्यात बारामतीत निर्णायक धनगर समाजाची मतं सुप्रिया सुळेंच्या पारड्यात ओढायची असा डाव शरद पवारांनी टाकला होता. जानकरही त्याला अनुकूल प्रतिसाद देत होते. मात्र हा धोका वेळीच ओळखून फडणवीस यांनी त्यांची नाराजी दूर करत महायुतीतर्फे उमेदवारीची ऑफर दिली आहे. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या मदतीनं भाजपनं राज्यात पुन्हा सत्ता स्थापन केली. तेव्हापासून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर, सदाभाऊ खोत या जुन्या मंत्रिमंडळांची भाजपला विसर पडला होता. नव्या सत्तेत यांना कुठे स्थान देण्यात आलं नाही. इतकंच नव्हे तर समन्वय समितीच्या बैठकीतही त्यांना कुणी विचारत नव्हतं. त्यामुळं जानकर खोत खूप नाराज होते. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना जानकर बहीण मानतात. पंकजा यांनाही पक्षात दुय्यम वागणूक मिळत असल्याबद्दल जानकर यांनी अनेकदा जाहीर व्यासपीठावरून भाजप नेतृत्वाला खडे बोल सुनावले होते. दुसरीकडे धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात जी आंदोलनं झाली त्या व्यासपीठावरूनही जानकरांनी अनेकदा भाजपला त्यांच्या आश्वासनांची आठवण करून दिली होती. एकूणच गेल्या दोन वर्षांपासून जानकर व भाजप यांच्यातील अंतर वाढत चाललं होतं. जानकरांची ही नाराजी ओळखून शरद पवारांनी त्यांच्यावर जाळं टाकलं होतं. जानकरांची इच्छा असेल तर मविआतून त्यांच्यासाठी म्हाडाची जागा सोडू अशी जाहीर ऑफर शरद पवारांनी दिली होती. भाजपकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं जानकरही पवारांची ऑफर स्वीकारण्यास अनुकूल झाले होते. मात्र धोका ओळखून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जानकरांशी चोवीस मार्च रोजी चर्चा करून त्यांची नाराजी आता दूर केलेली आहे. इतकंच नव्हे तर जानकरांना महायुतीतून लोकसभेची एक जागा देण्याचा शब्दही त्यांनी दिलाय. ही ऑफर जानकरांनी स्वीकारल्यानं भाजपचा जीव भांड्यात पडला. महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांचा एक आमदार गंगाखेडमधून निवडून आलेला आहे. ते स्वतः जानकर हे विधान परिषदेवर होते. धनगर समाजाचे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. या समाजाचं राज्यात नऊ ते दहा टक्के मतदार आहेत. विशेषतः परभणी, म्हाडा, बारामती आणि या लोकसभा मतदारसंघात त्यांचं मतं निर्णायक मानले जातात. बारामतीत दोन हजार चौदाच्या निवडणुकीत महादेव जानकर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे होते. तेव्हा त्यांना चार लाख एक्कावन्न हजार मतं पडली होती. मात्र ते सत्तर हजार मतांनी पराभूत झाले होते. यावेळी बारामतीत सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्रा पवार यांचा सामना आहे. त्यात धनगर समाजाची निर्णायक मतं आतापर्यंत पवारांविरोधात पडत आली आहे. ती यावेळी सुनेत्रा पवारांच्या पारड्यात पडावीत यासाठी अजित पवारांना जानकरांची साथ हवी होती. दुसरीकडे शरद पवार यांनाही जानकरांची मदत हवी आहे. म्हणूनच त्यांनी जानकरांना माढ्यातून निवडून आणण्याची हमी देत त्यांना वोट बँकेची बारामतीत मदत घेण्याची रणनीती ओळखली होती. मात्र शरद पवार यांचा हा डाव फसला. देवेंद्र फडणवीस यांनी वेळीच डावपेच खेळत जानकरांची नाराजी दूर केली आहे.